हॅलो फ्रेंड्स, दिवाळीची तयारी अगदी सगळीकडे जोमात सुरू आहे. सगळीकडेच वेगवेगळ्या प्रकारचे फराळ व मिठाई बनवली जात आहे. आज आपण दिवाळी विशेष भागामध्ये खोबऱ्याची बर्फी कशी बनवायची हे बघणार आहोत. ही खोबऱ्याची बर्फी बनवायला अगदी सोपी आहे व अगदी सॉफ्ट आणि टेस्टी बनते. तुम्ही बघू शकता अतिशय छान आपली खोबरा बर्फी बनवून तयार झालेली आहे. ही खोबरा बर्फी बनवताना कोणकोणती काळजी घ्यायची व कोणत्या गोष्टी टाळायच्या हे सगळे आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही टेस्टी खोबरा बर्फी बनवण्यासाठी आपण इथे कढई घेणार आहोत. कढईमध्ये एक कप दूध मी इथे घेतलेलं आहे. या ठिकाणी दूध मी तापवून घेतलेले आहे. या दुधामध्ये आपण एक कप साखर घालणार आहोत. ही साखर जवळजवळ दोनशे ग्रॅम आहे. यावेळी गॅसची फ्लेम आपण लो ठेवणार आहोत. साखर दुधामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर आपण यामध्ये केसर घालणार आहोत. खोबरा बर्फीला छान फ्लेवर येण्यासाठी इथे आपण दोन टीस्पून विलायची पावडर घालणार आहोत. खोबरा बर्फीला कलर येण्यासाठी इथे आपण वन फोर्थ टीस्पून हळद घालणार आहोत. हळदीमुळे खोबरा बर्फीला छान कलर येतो व आपल्याला फूड कलर वापरण्याची गरज पडत नाही, त्यामुळेच ही खोबरा बर्फी अजूनच हेल्दी बनते. यात आपण अजून वन फोर्थ टीस्पून हळद ॲड केलेली आहे, जेणेकरून आपल्याला परफेक्ट कलर मिळेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी दोनशे ग्रॅम डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. बाजारामध्ये सहज उपलब्ध होतो. दोनशे ग्रॅम म्हणजेच साडेतीन कप डेसिकेटेड कोकोनट आपण इथे घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो करून आपण थोडं थोडं करून अशा प्रकारे हे डेसिकेटेड कोकोनट दुधामध्ये ॲड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपण दीड कप कोमट दूध घालणार आहोत. त्यासोबतच आपण यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालणार आहोत. यावेळी तुम्ही गॅस बंद सुद्धा करू शकता, कारण आपण जेवढ्या वेळ गॅसवर ठेवू तितके हे खोबरे जास्त कोरडे बनत जाते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स करताना अशा प्रकारे व्यवस्थित दाबून प्रेस करायचे आहे, जेणेकरून सर्व खोबरे एकजीव होईल व छान वड्या पडतील. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. खोबरा बर्फी सेट करण्यासाठी अशा प्रकारे एक भांडे घेऊन आपण त्याला तूप लावून घेणार आहोत. सर्व कडेने तूप व्यवस्थित लावायचे आहे. हे सर्व आपण हे भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. स्पॅटुलाने अशा प्रकारे एकसारखे सगळीकडे दाबून घ्यायचे आहे. व्यवस्थित प्रेस करून झाल्यानंतर अर्ध्या तासासाठी आपण हे भांडे फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून खोबरा बर्फी व्यवस्थित सेट होईल. अर्ध्या तासानंतर बर्फी व्यवस्थित सेट झालेली आहे. आता आपण बर्फीचे आवडीप्रमाणे काप करून घेऊयात. काप करताना अशा प्रकारे टॅप करत चाकू चालवायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित बर्फीचे काप पडतील.
अशा प्रकारे आपण बर्फी व्यवस्थित कापून घेतलेली आहे. यानंतर आवडीप्रमाणे आपण डेकोरेट करू शकतो. या दिवाळीमध्ये ही हेल्दी, टेस्टी आणि झटपट बनणारी खोबरा बर्फी नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.